B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. यंदाचा गळीत हंगाम संपला असून प्रत्येक विभागवार कारखान्यांनी केलेल्या गाळपाची आणि साखर उतार्याची माहिती प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये Kolhapur विभागामध्ये कुंभी कासारी आणि दालमिया कारखाना आघाडीवर आहे. कुंभी कासारी साखर कारखान्यानं 12.83% तर खाजगी कारखाना विभागात दालमिया कारखान्यानं 12.93% साखर उतारा मिळवत विभागातच नव्हे तर राज्यात आघाडी घेतली आहे. तसंच जवाहर साखर कारखान्यानं सर्वाधिक गाळप केले. त्यामुळं गळीत हंगाम आणि साखर उतारा या क्षेत्रात Kolhapur यंदाही राज्यात भारी ठरल्याचं दिसून आलंय.
यंदाच्या साखर गळीत हंगामात Kolhapur विभागात 2,40,82,741 मेट्रिक टन ऊसाचा गाळप झालाय. त्यामध्ये Kolhapur मध्ये 23 तर सांगलीतील 17 साखर कारखाने अशा 40 साखर कारखान्यांनी गळीत हंगाम यशस्वी केलाय. त्यामध्ये कुंभी कासारी साखर कारखान्यानं 12.83% तर खाजगी कारखाने विभागात आसुर्ले पोर्लेच्या दालमिया शुगर कारखान्यानं 12.93% साखर उतारा मिळवत Kolhapur विभागाबरोबरच राज्यातही आघाडी घेतली आहे. तर हुपरी यळगुडच्या जवाहर साखर कारखान्यानं 16,18,306 मेट्रिक टन ऊसाचा गाळप करून 19,765,600 क्विंटल साखर उत्पादन केलंय. Kolhapur जिल्ह्यात 1,59,99,496 मेट्रिक टन ऊस गाळप झाला असून 1,78,25,859 क्विंटल साखर उत्पादन झालंय. Kolhapur विभागातील कारखान्यांचा सरासरी साखर उतारा 11.73% आहे. सांगली जिल्ह्यात 85,83,245 मेट्रिक टन ऊसाचा गाळप झाला असून 1,41,886 क्विंटल साखर उत्पादन झालंय. सांगली जिल्ह्याचा सरासरी साखर उतारा 11.3% इतका आहे. साखर उतार्यामध्ये Kolhapur विभागानं राज्यात आघाडी घेतल्यानं पुन्हा एकदा Kolhapur विभाग राज्यात भारी ठरलाय.